का माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं. आणि आज परत एकदा मी नवीन एक व्लॉग घेऊन आलो आहे तुमच्यासमोर. सो आत्ता मी कामावरून घरी पोहोचलेलो आणि आज आम्ही चाललो आहे ते म्हणजे श्री गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये, ते म्हणजे शेगावला. आणि आत्ता जितकापर्यंत आता मी फिरलो आहे, ही जी जर्नी आहे ती सगळ्यात लांबची जर्नी होणार आहे आमची आणि खूप मजा येणार आहे. आणि माझ्यासोबत येणार आहे अक्षय, सो तो येणार आहे तिकडं. सो आम्ही त्याला कलेक्ट करणार आहे आणि तिथून मग आता पुढे जाणार आहे. आता वाजलेले आहे 5:30 झाले मंडळी. आणि आमची जी ट्रेन आहे मडगाव टू नागपूर जी स्पेशल ट्रेन आहे, सो त्याच्यामधून आम्ही आज प्रवास करणार आहे. आणि 7 वाजता टायमिंग दिला आहे, तर बघूया किती वाजता येते ती. त्यांच्या टायमाप्रमाणे ती कधीच नेहमी टाईमवर येत नाही असं ऐकलेलं. सो आता बघूया पुढं कसं काय काय होतं ते, आणि तुम्हाला पण कळणार आहे पुढं आमची जर्नी कशी होणार आहे ती. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि आता मी चाललो आहे बाबा पोचवायला, बाबा येणार आहे आम्हाला पोचवायला म्हणजे स्टेशनपर्यंत. सो मंडळी चला निघूयात. ही बघा, ही एक मी एक बॅग घेतली आहे पाठी लावायची, त्यानंतर ही एक घेतले, एवढंच घेतलं, जास्त नाही घेतलं. सो चला चला बरं का.
सावकाश चला.
होय.
नमस्कार केला देवीला.
होय, चल बरं
तू लावलं ना मेरे कुंकू.
बरं. मंडळी आता बाहेर आम्ही सोडतोय आणि इकडं बघू शकता तुम्ही एवढं भयंकर सामका पाऊस पडायला लागलाय मुसळधारसारखा. मग सकाळपासून चालूच आहे इकडं, नाही का? सकाळपासून चालू आहे पाऊस, कालपासून नको केलं एकदम पावसान सामकं. आणि आता जायच्याच वेळी आम्हाला बघा असलं. सो आता पुढं बघूया कसं काय त्या पावसाचं. तर मंडळी आता आम्ही पोहोचलेलो आहे इकडं खांडेपारला. वाजले 5:45 झाले बरोबर. आणि इकडं आता मी अक्षयची वाट बघतोय. आता बाहेर सरलाय म्हणे, किती वाजता येतोय ते माहित नाही मला. उद्या थोड्याच वेळात पोहोचणार म्हटलंय. सो तोपर्यंत आता आम्ही इकडं थांबतोय आणि आम्ही पोहोचणार आहे 6:45 पर्यंत पोहोचणार आहे. आणि कारण ट्रॅफिक खूप असते इकडं बोरीच्या अलीकडे, सो तिथंच मातसा उशीर होतो. सो बघूया कसं काय ते. चला मंडळी बघा फायनली अक्षय आलेला आहे. कसं आहे?
मस्त, तू कसा आहेस?
बेस्ट. बॅग बी नवीन मारतात, ऐकत नाही भाई.
हय हय, एकदम Always ready to rock.
<laughs> Yes या बरं बॅग घाल पाठीमागून का.
हो या, चल.
तर हे बघा यांनी ही बॅग घेतले. सो चला मंडळी let's go. मंडळी आता फायनली आम्ही पोहोचलेलो इकडं मडगाव स्टेशनवर. 7 झालेली आहे ऑलमोस्ट. आणि आमची जी ट्रेन लागणार आहे ती प्लॅटफॉर्म क्रमांक 3ला लागणार आहे असं दिलंय तिकडं.
सो हय वरून जायचं पडणार आम्हाला. सो चला मंडळी जाऊया, पटपट चाललोय आम्ही. नाही रे चुकली मी झालं झालं
चुकली बिकली तर झालं परत घरी.
पोपट ना पोपट. मंडळी फायनली बघा ही आमची ट्रेन इकडे लागलेली आहे. 01140 नंबर आहे गाडीचा आणि आमचा जो डब्बा आहे तो B2 आहे आणि AC आहे. आणि आता थोड्याच वेळात सुटणार आहे, 7:05 झाले. बॅग आहे बरं, बॅग ठेवलाय बरं बरं. ए भाई लवकर आली भाई ते एरवी ते एरवी लेट येते मंडळी, पण आज आमचं आम्ही लक्की आहे.
अरे लवकर आली तुला मी सांगू, तू लवकर येणार म्हणून ती.
नाही रे आम्ही लक्की आहे फुल.
खूप लकी आहे.
सो चला मंडळी थोड्याच वेळात जर्नी सुरू होणार आहे आमची, मजा येणार आहे फुल. सो चला.
तर आता आतमध्ये आलेलो आहे मी आणि तुम्ही बघू शकता अशा तऱ्हेची ही ट्रेन आहे. आणि ही जी ट्रेन आहे ही जरा जुनी आहे, आता थोड्या नवीन आलेले आहे. आणि बाकी वगैरे सगळं ठीक आहे, सीटअप वगैरे एकदम मस्तच आहे, झोपायला काय प्रॉब्लेम नाही होणार आहे. सो आमची जर्नी असणार आहे टोटल ती 23 ते 24 तासाची जर्नी होणार आहे आमची.
तर मंडळी आता फायनली आमची ट्रेन सुटलेली आहे. वाजलेले आहे करेक्ट 7:30. सो बरं झालं लवकर सुटली, नाही तर ॲक्च्युली ट्रेन जी आहे ती खूप उशिरा सुटते. मागच्या गुरुवारी सुद्धा तशीच 10:30 वाजता ते सुटलेले. सो बरं आलं. सो या आम्हाला पोहोचेपर्यंत 24 तास दिला. आता बघूया किती वाजेपर्यंत पोहोचते ती. 3:30 टायमिंग दिला आहे उद्याचा, दुपारपर्यंत पोहोचणार म्हणून. बघूया कसं आहे ते. आणि आता थोड्या वेळाने खाणार आहे आपण. एक TC सुद्धा आलाय, आता आम्ही तिकीट दाखवतो त्याला.
तर बघा इकडे आता आम्ही घेतलं आहे खायला आणि इकडे सालड आणि चपाती मी घरून आणलेली, आजीने दिलेली. समस्त वेगळीकडे आता खाऊन घेतो मी. अक्षय पण आता खाणार आहे. सो आता खाऊन घेऊया आणि चला तर continue.
The next day.
तर मंडळी आता दुसऱ्या दिवशीचे सकाळचे वाजले आहे 9 आणि बघा इकडे आता आम्ही घेतलं आहे वडापाव आणि चहा. आम्ही उठलेलो जरा लवकरच, पण इकडे चहा वगैरे काय चाला नाही, इकडे खायचा खूपच प्रॉब्लेम आहे. सो ते तुम्हाला बघावं लागणार आहे. आणि इकडे बघा बाहेर बघू शकता किती ग्रीनरी आहे ती, पाऊस पडून गेलेला आणि आता या ह्याच्यात असंच असतं. आणि हे तुम्हाला फक्त इकडं कोकण साईडलाच बघायला मिळणार आहे असं हे पूर्ण अशी ग्रीनरी वगैरे खूप सुंदर वाटतंय आणि खूप मजाही पण येते. सो चला तर कंटिन्यू.
मंडळी आता मी सकाळी उठलो बी आणि त्यानंतर जरा आता परत एक झोपलो, झोप झाली नव्हती. आणि आता आम्ही पोचलोय ते म्हणजे इकडं म्हसवड आहे, एक स्टेशन आहे, तिकडं पोचलेलो आहे. आणि बघा इकडं आता क्रॉसिंगला थांबलंय, हे बघा.
अजून ट्रेन यायची आहे त्यामुळे इकडे थांबलेली आहे. अजून आम्हाला शेगावला पोचायला अजून 3.5 तास तरी आहे. 5, 5:15 टायमिंग दिला आहे. आता बघूया कसं काय पोचते ती त्याप्रमाणे. फायनली ट्रेन आलेली आहे बघा. सो आता आमची ट्रेन सुटणार आहे परत. चला मंडळी, आता आम्ही पोचलेलो आहे इकडं भुसावळला आणि इकडं आता ट्रेन थांबले, बराच वेळ झाली. आणि खायला आम्ही इकडे घेतलंय चिप्स आणि पाण्याची बॉटल घेतले. सो आम्ही किती वाजेपर्यंत पोहोचणार असं वाटतं?
अजून एक तासभर लागणार, 5, 5:30 तरी वाजतील आम्हाला पोचायला.
हो तेच, मध्ये क्रॉसिंग बी लागलं तर थोडा आणखी उशीर होणार.
हो, अजून उशीर होऊ शकतो.
बघूया कसं काय ते. आणि इकडं पावसाचं वातावरण तर कमी आहे, पाऊस नाही आहे जास्ती. जसं गोव्यात 2 दिवस मुसळधार पडतोय तसं नाही इकडं. सो बरं आहे. सो चला आता जाऊया आता आतमध्ये. तर मंडळी आता वाजलेले आहे 5:35 आणि आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे शेगावला. आणि आमची जर्नी होती ती टोटल 22 तासाची जर्नी झाली. सो खूप मजा आली. आता बसून या बरं आहे, बघूया कसं काय ते.
हो, बसनेच या.
पाऊस पण जरा इकडे पडायला लागलोय. आणि हे स्टेशन आहे बघा, रेल्वे स्टेशन शेगावचं. सो आता चाललोय बाहेर, बघूया तिकडे बस बी काय अवेलेबल आहे ते. हे बघा फायनली इकडे आता आम्ही बसलेलो आहे, पूर्ण बस भरलेली आहे, आता लगेच सुटणार आहे. मंडळी आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे इकडं शेगावला. आणि इकडं भक्त निवास आहे त्यांचं, पण हे पूर्ण फुल्ल आहे कारण आता लागोपाठ
सकाळी सायंकाळी 6:30 ते 10 पर्यंत आहे जेवणाची सोय.
काय ते
6-10.
सो आता पुढं बघूया कुठं आहे ते भक्त निवास.
जाऊया मग.
सो आता आम्ही चाललेलो आहे.
तो फायनली आम्ही पोहोचलेलो आहे देवळामध्ये.
आणि हे बघा आम्ही याच बसीतून आलेलो आणि या बसी इकडे थांबतात हे बघा.
देवळाच्या
सो चला फायनली वेगळा बघा इकडे आता आम्ही रूम घेतलेला आहे आणि हा छोटासाच रूम आहे. आणि इकडं जो कॉस्ट रेट आहे रूमचा तो खूपच महाग आहे. पण आता ते काय करणार, ऑप्शन नव्हतं आमच्याकडे, कारण आम्ही उद्या सकाळी 11 वाजता चेकआउट करणार आहे. सो आम्हाला जे रूमचं भाडं होतं ते आम्हाला पडलेलं आहे 1800 रुपये आणि सगळीचकडे तसेच रेट आहे 2000 2500. आणि आम्ही इकडे घेतलं तो नॉन ACचा.
सो आता मी इकडं जरा फ्रेश बी होतो आणि मग मंदिरामध्ये जाणार आहे. सो ते तुम्हाला पुढच्या व्लॉग बघायला मिळणार आहे. सो आजचा व्हिडिओ इथंच एंड करतोय आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs. Bye bye.